गर्लगुंजी तालुका खानापूर येथील माऊली एज्युकेशन सोसायटीच्या माऊली पदवीपूर्व कॉलेजच्या खेळाडूंनी नुकताच इटगी तालुका खानापूर इथं पार पडलेल्या कर्नाटक सरकार शिक्षण खात्याच्या पदवीपूर्व कॉलेजच्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत भाग घेऊन घवघवीत यश संपादन केले व खानापूर तालुक्याची जनरल चॅम्पीयनशीप मिळवली. यामध्ये सांघिक स्पर्धेत खो खो प्रथम तसेच रिलेमध्ये चार बाय शंभर रिले प्रथम, चार बाय चारशे रिले प्रथम क्रमांक पटकावला. तर वैयक्तिक स्पर्धेमध्ये शंभर मीटर धावणे सोनिया कुगजी प्रथम, चारशे मीटर धावणे विश्रांती मेलगे प्रथम, जंप रोड ऋतुजा सावंत प्रथम, तीन हजार मीटर धावणे सरस्वती वड्डेबैलकर प्रथम, तसेच शंभर मीटर धावणे, पंधराशे मीटर धावणे, पाच किलोमीटर धावणे भूषण गुरव यानं प्रथम क्रमांक पटकावला. द्वितीय क्रमांक मिळवलेले खेळाडू दोनशे मीटर धावणे सा सोनिया कुगजी, दीडशे मीटर धावणे सरस्वती वड्डेबैलकर, तीन हजार मीटर धावणे विश्रांती मेलगे, तीन हजार किलोमीटर चालणे मंदिरा गुरव, पाच किलोमीटर धावणे सोमनाथ गुणाप्पाचे, तर लांब उडीत सोनिया कुगजी हिनं द्वितीय क्रमांक पटकावला. द्वितीय क्रमांक मिळवलेल्या खेळाडू आठशे मीटर धावणे ऋतुजा सावंत, पंधराशे मीटर धावणे मंदिरा गुरव, तीन हजार मीटर श्रावणी गुरव, पाच किलोमीटर क्रॉस कंट्री नारायण गुरव यांनी यश संपादन केले. विजयी खेळाडूंना प्राचार्या अर्चना जाधव, क्रीडा शिक्षक श्री निलजकर, श्री संधी व सर्व प्राध्यापक वर्गांचे मार्गदर्शन मिळत आहे. तर खेळाडूंच्या यशाबद्दल संस्थापक जयसिंग पाटील यांनी अभिनंदन केलंय.